जिल्हाधिकारी यांना फार्मर आयडीमधील तांत्रिक अडचणी दूर करण्याचे शेतकऱ्यांचे निवेदन. मालेगाव तालुक्यातील मेडशी येथील शेतकऱ्यांनी वाशिम उपजिल्हाधिकारी वीरेंद्र जाधव यांना निवेदनाद्वारे केली मागणी. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅकच फार्मर आयडी काढून एक प्रकारे सातबारा हा शासकीय योजनासाठी नोंदणीकृत केला. त्यामुळे शेतकऱ्यांकडे किती जमीन आहे हे माहीत पडते. शेतकऱ्यांना योजना लागू करून यातून नुकसान भरपाई वितरित होते. शासनाने फार्मर आयडी सक्ती केली, त्यामध्ये शेतकरी बांधवांची वेगवेगळ्या ठिकाणी असल्याने त्यातील एकाच ठिकाणच्या शेतीची नोंद होते व त्यांचे दुष्परिणाम प्रशासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीची मदत तेवढ्याच क्षेत्रफळापुरती मर्यादित राहते. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. या तांत्रिक बाबीकडे प्रशासनाने तोडगा काढावा, अशी मागणी मेडशी येथील शेतकरी अजिंक्य मेडशीकर यांनी जिल्हा उपअधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. प्रतिनिधी विठ्ठल सानप.